उदर भरण स्वादिष्ट पदार्थाची रेलचेल, दक्षिणमुखी हनुमान मंदिरच्या पाठीमागेच सागरिका पूजा कलेक्शनच्या बाजूला. ये ओमजी आपल्यासोबत आहे सतीशजी मुळावेकर. खो उदर उदर भरण स्वादिष्ट पदार्थाची रेलचेल आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ह्या वास्तूचे हॉटेलची आप यांनी उद्घाटन केलेले आहे आज आणि पूजा केलेली आहे. नमस्ते, परमेश्वर जाधवजी आपल्यासोबत आहेत, शुभेच्छा देण्यासाठी खास आलेले आहेत. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. आपल्या नवीन व्यवसायास भरभराटी मिळो आणि खूप सारे आमच्या खूप सारे लोक इथे येऊन स्वादिष्ट पदार्थाची चव घ्या घ्यावी. दोन शब्द आपल्याकडून तुम्ही बोला ना. आज तुम्ही नवीन व्यवसाय चालू केलेला आहे
आमच्या नवीन व्यवसायामध्ये उदरभरण अ, या व्यवसायामध्ये अ, स्वादिष्ट अ, प्रकार असणार आहेत वेगवेगळे, त्यामुळे नक्की या, स्वाद घ्या, अ, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. नक्की या.
आणि फेमस काय आहे नेमकं, म्हणजे मुख्य का?
फेमस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे पराठे, आलू पराठे, त्याच्यासोबत ग्रीन पराठा एक असणार रोज.
अरे वा, छान, वा छान.
नमस्कार.
म्हणजे नाश्ता, सर नाश्त्याची उत्तम सोय या ठिकाणी होईल.
हो ना. हो.
ओमजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या व्यवसायासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खा नवीन व्यवसाय तुम्ही आता चालू केलेला आहे त्याबद्दल सांगा थोडक्यात.
नवीन व्यवसाय आजकाल आपण बघतो की सर्वत्र पोट भरण्यासाठी खूप प्रत्येकजण त्यासाठी काम करतो.
हां,
तर निश्चित म्हणजे अत्यंत कमी दरामध्ये आणि सात्विक भोजन मिळावे प्रत्येकाला.
येस, हां हां,
आणि परमपूज्य स्वामीजी सांगतात त्याप्रमाणे कोई भुका न रहे ही संकल्पना हातात घेऊन आपण ही सुरुवात केलेली आहे.
वा छान,
यामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्याकडनं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
खूप म छान, मस्त. आता ह्या व्यवसायामध्ये आता मेहनत खूप लागते, तर कष्ट आहे, कष्टाशिवाय पर्याय नसतो. तर आता इथे आपल्याकडे मेहनतीला म्हणजे किती जण आहेत काम करायला? तुम्ही स्वतः आहेच आहे.
नाही नाही सध्या आम्ही स्वतःच आहोत. काही जण येणार आहेत एक दोन दिवसामध्ये आणि लवकरच अजून आमचा सेट तयार होणार आहे.
ओके.
पण सुरुवातीला आम्ही दोघंच आहोत याच्यावर.
नाश्त्यामध्ये तुम्ही काय काय ठेवणार आहे अजून? व तुम्हाला काय इच्छा आहे म्हणजे?
नाही, आता हे मुख मुख्यतः पराठ्याचे आमचं जो आहे जे मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पराठे अनेक प्रकारचे असणार आहे त्याच्यामध्ये.
हो, पराठे सर्वांनाच आवडतात.
आणि सण सण वगैरे जर असतील तर तिथे स्पेशल शाही पुरणपोळी, शाही पुरणपोळी जी कल्याणपेक्षा वेगळ्या चवीची असणार आहे.
पुरणपोळी वगैरे किंवा हां, शाही पुरणपोळी.
जे कल्याणमध्ये आपण जे नेहमी घेतो कल्याण मुंबईमध्ये, त्याच्यापेक्षा वेग वेगळ्या चवीची पुरणपोळी ते नक्कीच आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
वा, हो हो हो, वा वा, खूप छान.
आणि आज
सर्वांनी या ठिकाणी येऊन लाभ घ्या, अ, नाश्त्याचा आस्वाद घ्या.
आज पतंज पतंजली परिवारातर्फे मी एक अ, घोषणा म्हणू शकता इथे करू इच्छितो की मी प्रत्येक महिन्याला यांना पाचशे रुपये देणार आणि त्यांना सांगणार की जो गरीब तुमच्या पूर्ण रेटमध्ये येऊन ते खाऊ शकत नाही, तुम्ही पाचशे रुपये त्याला डिस्काउंट देऊन जेवढ्यांना तुम्ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटवरती खाऊ घालू शकता तेवढ्यांना घाला.
वा
आणि ही संकल्पना पतंजली परिवारातर्फे जे जे योगदान देऊ शकतात त्या सगळ्यांकडनं करणार करून आपण यांना देणार आहोत.
वा वा वा.
त्याच्यातून यांचंही नुकसान नको व्हायला आणि जो खरंच गरजू आहे त्यालाही
हां हां
त्यांच्या इथे खाता यावं आणि उदरभरण जे त्यांनी नाव ठेवलं आहे ते खरोखर उतरावं, सत्यात उतरावं, ही संकल्पना खूप छान आहे.
येस, खूप छान नाव आहे, खूप छान. हां हां.
तर हेही आजपासून मी ती सुरुवात मी माझ्याकडनं करतो त्यांना
आपले जिल्ह्याचे पतंजली जिल्हा प्रभारी परमेश्वर जाधवजी
माझ्याकडनं. आणि याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलंच असेल आता
यांनी,
आला आला.
की जे बिचारे गरीब खाऊ शकत नाही त्यांना तुम्ही हे पाचशे रुपये सप संपेपर्यंत पन्नास टक्के डिस्काउंट असा एक बोर्डच लावून टाकायचं. आता जे जे देऊ शकतील ते अजून देतील.
वा, खूप छान, खूप छान. हां हां हां.
हां, आता कसं असतं, आपण कुणाला पैसे देतो, आता त्या पैशात तिथं दारू पितो की काही चुकीचं काय गैरवापर करतो आपल्याला कळणार नाही.
बाबूजी, दो शब्द आपका. हा बरोबर. नाही,
पण इथे आला तर इथे आला तर खरोखर ते आपले जे आपल्याला कुणाला मुखात घालायचं आहे अन्न, ते खरोखर त्याच्या मुखात जाणार आहे आणि त्याच्यापासून जे तुम्हाला पुण्य मिळावं मिळावं त्या पैशापासून, ज्या
अ संजू, प्रसाद घेऊन जा ना. ठेवून ये थोडा. अरे बाबा,
बाबूजींनी आज पतंजलीचे आपले योग योग साधक आहे, योग शिक्षक आहेत बाबूजी, यांनी सुद्धा पाचशे रुपये दिलेले आहेत.
दानापासून, ते ये ये संकल्पना बाबूजी की है. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बाबूजी ने मुझे कहा और मैंने यहाँ कहा.
आणि वा वा वा, खूप छान, जबरदस्त. बाबूजी, दो शब्द बोलिए.
ये उदर भरण एक सात्विक स्थान है. यहाँ पे आके आपको स्वस्थ भोजन मिलेगा, आपके शरीर को भी स्वास्थ्य प्रदान करेगा.
हाँ नाही बाळा, नाही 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 काय, एक मिनिट.
जब भी आवश्यकता हो आप यहाँ पर भोजन के लिए पधारें.
येस.
और हमारे सतीश जी योगी आदमी हैं और इनके यहाँ आपको योग का भी असर पड़ेगा भोजन में.
या हा हा पत्ता सांगा इकडचा.
प्रणाम.
हॅलो. हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर जे आहे कल्याण पश्चिमेला आग्रा रोडला, तो त्या तिथून टिळक चौकाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती पूजा कलेक्शन नावाचं एक मोठं दुकान आहे.
हो हो, फेमस दुकान आहे.
त्याच्या शे त्याच्या शेजारीच आपलं उदरभरण सुरुवात होत आहे.
वा, खूप छान. पाहुणे मंडळी सुद्धा आलेले आहे, सगळेजण विजिट देतात, भेट देत आहे. नमस्कार दादा, तुम्ही कुठून आले?
राधानगर खरातपाडा.
ओके, तुमच्याकडून शुभेच्छा काकांना. खूप छान, thank you, आल्याबद्दल धन्यवाद.
उदर भरण श्री उदर स्वादिष्ट पक्वान्नाची रेलचेल, खास पराठे सारे या ठिकाणी होणार आहेत स्वादिष्ट असे. आणि पूजा झालेली आहे. आज पंधरा ऑगस्ट सुद्धा आहे. असा कर झेंडा, झेंडा असा कर. वाव, ग्रेट. सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी केली होती केली आहे. अ, मी Nitin Modhave YouTuber, मी सुद्धा अ, सतीशजी यांना शुभेच्छा देत आहे. त्यांच्या नवीन व्यवसायासाठी खूप अ, प्रगती व्हावं त्यांची, खूप अ, या ठिकाणी हे शॉप खूप चालायला पाहिजे. आपण सर्वजण कल्याणमधील रहिवासी आहोत. कल्याण वेस्टला अ, शिवाजी चौकापासून जवळ आहे आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन अ, सात्विक आहार, जेवणाचा, नाश्त्याचा आनंद घ्यावा, हीच एक इच्छा आहे माझी. धन्यवाद सर्वांना. वाव, सुंदर असे वडे बनवलेले आहेत आणि वड्यांचा नाश्ता. रमेशजी आपल्यासोबत आले. ओमजी, रमेशजी, कैसे लगा आपको?
ओम जी, ओम जी. बहुत अच्छा लग रहा है और जैसे कि सर ने अभी कहा कि यहाँ पे आपको सात्विक नाश्ता मिलेगा, तो ये बिल्कुल घरगुती स्टाइल में ही बना हुआ है और साथ में कुछ सॉस है, बहुत बढ़िया, अच्छा लग रहा है। चख के देखेंगे कैसा है.
येस <laughs> ओमजी, आज वडे बनवलेत पहिलेच. वा, छान. <laughs>
या खायला.
कशी टेस्ट? छान बाबाजी, एक नंबर. <laughs> नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात? मस्त ना?
एकदम छान, मस्त आहे. आजपासून सुरुवात केलेली आहे सगळ्या गोष्टींना. वडे, पराठे, थोड्या दिवसांनी पावभाजी असेल, मिसळ असेल.
वा. वा वा.
हळूहळू आम्ही प्रगती करणार आहोत.
हो हो हो.
तर सध्या आज एवढंच आहे. तर नक्कीच आमच्याकडे टेस्ट करायला सगळ्यांनी यावं हीच सदिच्छा.
भेट द्या. हो, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
Thank you.
खूप आवडीने सर्वजण नाश्ता करत आहे. आणि पतंजली टीमचा एक वैशिष्ट्य आहे, नेहमी लोकांच्या स्व जनतेच्या आपण विचार करत असतो आणि आरोग्याचा विचार करतो जनतेच्या, लोकांचा योगा आम्ही शिकवत असतो, योगाभ्यास फ्रीमध्ये मोफत योग शिक्षण देत असतो. तर योगाच्या सा योगासोबत आहारसुद्धा चांगला झाला पाहिजे लोकांचा आणि त्या आहार चांगला होण्यासाठी खास आम्ही हे शॉप खोललेलं आहे. एकदम स्वादिष्ट असं जेवण आणि सात्विक आहार लोकांना मिळो या यासाठी हा आपण खास हे हॉटेल चालू केलेलं आहे, स्नॅक्स कॉ कॉर्नर आहे. आज दिवसभर, आज पंधरा ऑगस्ट आहे, सगळ्यांना सुट्ट्या आहेत. पंधरा ऑगस्टच्या नंतर सगळेजण आता भेटायला येत आहेत, शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत सर्वजण. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि प्रत्येकाने मराठी माणसाने व्यवसाय केलाच पाहिजे, व्यवसायाची डेअरिंग केलीच पाहिजे. सो thank you. तुझं नाव काय?
नमस्कार, माझं नाव वेदांत विलास जोशी.
नाव सांग. मराठी माणसाने व्यवसाय केला पाहिजे हे प्रत्येकजण सांगत असतो, पण कोण डेअरिंग करत नाही आहे. आणि तुम्ही आज खूप मोठी डेअरिंग केली आहे आणि तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून. आपले एक लाख दहा हजार सबस्क्रायबर्स आहेत. आमच्या संपूर्ण यूट्यूब फॅमिली, यूट्यूब परिवार आणि संपूर्ण पतंजली योग समितीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची खूप बिझनेस खूप मोठा होईल यात गॅरंटीच नाही, कारण खूप खूप लोक प्रतिसाद देतील आणि असंच तुम्ही मेहनत करत राहा. शुभेच्छा खूप खूप तुम्हाला.
धन्यवाद.
काय दोन शब्द बोलू शकता आपल्या हॉटेलबद्दल?
आम्हाला सर्वांच्या सहाय्याची आणि आशीर्वादाची अत्यंत आवश्यक आहे आवश्यकता आहे. तर सर्वांनी आमच्या पाठीशी राहावे आणि सहकार्य करावे ही विनंती.
आणि आपला सात्विक आहाराचा, नाश्त्याचा आनंद घ्या इथे येऊन. धन्यवाद दादा, धन्यवाद.